किडनी विकारामुळे अनेक रुग्णांना नियमित डायलिसिसची गरज असते. ग्रामीण भागात ही सुविधा उपलब्ध नसल्यानं रुग्णांना मोठ्या शहरात जावं लागत होतं. त्यामुळं वेळ आणि पैशांचा खर्च होत होता. आता ही सेवा गारगोटी उपजिल्हा रुग्णालयात उपलब्ध झाली आहे. त्याचा शुभारंभ आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झाला. स्थानिक पातळीवर डायलिसिसची सेवा उपलब्ध झाल्यामुळे रुग्णांना दिलासा मिळणार असल्याचं प्रतिपादन मंत्री आबिटकर यांनी केलं. ग्रामीण भागातील गरजू रुग्णांना डायलिसिस सुविधा उपलब्ध व्हावी या उद्देशानं गारगोटी इथं उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिस युनिटचा शुभारंभ सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मंत्री आबिटकर यांचा सत्कार विभागीय संचालक दिलीप माने आणि सिव्हिल सर्जन सुप्रिया देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. डायलिसिस युनिट नसल्यानं ग्रामीण भागातील रुग्णांना वेळ आणि पैशाचा होणारा मोठा खर्च परवडणारा नाही. त्यामुळे या हॉस्पिटलमधील डायलिसिस सेंटर रुग्णांसाठी मोठा आधार ठरेल असं यावेळी आरोग्यमंत्री आबिटकर यांनी सांगितलं. रुग्णांना अधिकाधिक दर्जेदार आरोग्य सेवा मिळावी यासाठी भविष्यात प्रयत्नशील राहणार असल्याचं सांगितलं. तर या उपजिल्हा रुग्णालयात कर्मचाऱ्यांनी प्रथम क्रमांकाचं स्थान पटकावण्यासाठी चांगल्या दर्जाची सेवा द्यावी असं आवाहन विभागीय संचालक दिलीप माने यांनी केलं. यावेळी डॉक्टर मिलिंद कदम यांनीही मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला गोकुळचे संचालक नंदकुमार ढेंगे, दत्तात्रय उगले, सिव्हिल सर्जन सुप्रिया देशमुख, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पल्लवी तारळकर, माजी सभापती बाबा नांदेकर, शिवसेना तालुका प्रमुख संग्राम सावंत, उपसरपंच प्रशांत भोई, सागर शिंदे, सर्जेराव देसाई, कृष्णात कुपटे, प्राध्यापक दौलतराव जाधव, अमित देसाई, संदीप वरंडेकर, अशोक भांदिगरे, बाजीराव चव्हाण, सागर शिंदे, भरत शेटके, अंकुश चव्हाण, आर जी पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.